नमस्ते मुलांनो, आज आपण कुठे आलोय बघा बरं. कुठे आलोय?
मंडई.
मंडईत आलोय. मंडईत काय असतं बघा बरं?
भाजीपाला.
भाजीपाला असतो मंडईत. चला बरं आपण फिरून बघूया मंडईत काय काय दिसतं. काय रे हे काय आहे? काय म्हणतात याला? काय आहे? काय आहे विकायला? त्या आजी काय विकतायत?
अद्रक. अद्रक.
अद्रक, आलं. काय आहे ते?
आलं.
आलं. याला पण दे माईक हा. आलं, याला जिंजर म्हणतात. जिंजर. काय आहे?
जिंजर.
जिंजर. हे काय आहे?
नारळ.
नारळ. त्याला इंग्लिश मधून काय म्हणतात? कोकोनट. काय म्हणतात?
कोकोनट.
कोकोनट. चला आता पुढे जाऊ. इथं बघा, इथं काय आहे? कशाची पानं आहेत रे? कशाची पानं आहेत? आळूची पानं आहेत. आळूच्या वड्या खातो की नाही? ही आळूची पानं आहेत. बघा बरं ती कशी दिसतायत. हत्तीच्या कानासारखी दिसतायत की नाही? हत्तीचे कान असेच असतात ना मोठे मोठे.
हा.
मग याला काय म्हणायचं इंग्लिश मध्ये? Elephant ear. काय म्हणायचं?
Elephant ear.
Elephant ear. मोठ्याने बोलायचं. हे काय आहे बरं? काय आहे विकायला?
लिंबू.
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 याला इंग्लिश मधून काय म्हणायचं?
लेमन.
लेमन. असं लांबून घे जरा, म्हणजे सगळी मंडई दिसेल. चला आता इथं काय रे विकायला? हे काय हे?
कोथिंबीर. कोथिंबीर.
कोथिंबीर. इंग्रजीत काय म्हणायचं? काय म्हणायचं? कोरिएंडर. काय म्हणायचं?
Coriander. Coriander.
Coriander. आता इथं काय बघा बरं, हे काय?
मिरची.
मिरची. इंग्रजीतून काय म्हणायचं?
चिली.
चिली. वरती धर. काय म्हणायचं?
चिली.
चिली. Green chilli. काय? Green chilli.
Green chilli.
चला बरं आता आपण इकडे जाऊया मंडईत. इथं कोणत्या प्रकारच्या भाज्या आहेत रे सगळ्या? कोणत्या प्रकारच्या भाज्या आहेत?
हिरव्या. हिरव्या.
हिरव्या भाज्या आहेत. अजून कोणत्या प्रकारच्या आहेत? हा, कोणत्या? आपण काही वनस्पतींची आपण पानं खातो, काही वनस्पतींची आपण काय करतो? फळं खातो, काही वनस्पतींची खोडं खातो, काही वनस्पतींची मुळं खातो. मग आता या भाजीचं आपण काय खातो? या भाजीचं आपण काय खातो? मूळ खातो, खोड खातो, पानं खातो. काय खातो?
पानं.
मग याची काय खातो? पानच खातो. याची काय खातो आपण?
पानं.
पानच खातो. याची काय खातो बघा बरं? पानच खातो. आता या सगळ्या भाज्यांची आपण पानं खातो की नाही? म्हणून याला काय म्हणायचं? कोणत्या प्रकारच्या भाज्या म्हणायचं?
हिरव्या पालेभाज्या. काय म्हणायचं?
पालेभाज्या.
पालेभाज्या म्हणायचं. आता ही कसली भाजी आहे रे? मराठीतून सांग, ही कसली भाजी आहे?
पालक.
पालक आहे का ही? बघा बरं. मेथी. ही कशाची भाजी आहे?
मेथी.
मेथी. याला इंग्रजीतून म्हणायचं फेन्युग्रीक. काय म्हणायचं?
फेन्युग्रीक.
फेन्युग्रीक. आता ही भाजी मगाशी बघितली आपण. काय आहे?
कोथिंबीर.
याला काय म्हणायचं? कॉरिअँडर. काय म्हणायचं?
कोरिअंडर.
याला मराठीतून काय म्हणायचं बरं? कशाची भाजी? कशाची भाजी? खाल्ली का ही कधी भाजी खाल्ली आहे का? वास बघ बरं. कशाची आहे? शेपू.
शेपू.
कशाची भाजी आहे?
शेपू.
शेपूची भाजी आहे. आणि ही काय रे?
कांदा.
कांदा पात. कांदा पात. कांदा आहे ना, आपण कांद्याचं आपण खोड खातो, पण ही पानं पण आहेत. कळलं का? ही कांदा पात आहे. चला आपण पुढे बघू. हा, हे बघा, ही पण एक भाजी आहे. हे कशाची आहे? हा, किती छान वास येतो ना.
तुळस.
तुळस. बघा बरं, हे काय? पुदिना. काय आहे?
पुदिना.
पुदिन्याची चटणी खाता ना इडली बरोबर? खाल्ली का कधी अथर्व तू? नाही खाल्ली पुदिन्याची चटणी?
मी खाल्ली.
तू खाल्ली आहे ना पुदिन्याची चटणी. आणि हे काय आहे रे?
कढीपत्ता.
कढीपत्ता. कुठं वापरतो आपण?
भाजायला काय?
फोडणी, भाजीला फोडणी द्यायची असेल तर आपण कढीपत्ता वापरतो, बरोबर की नाही? चला, आता हे काय आहे?
टोमॅटो. टोमॅटो.
टोमॅटो. कलर कोणता आहे त्याचा?
रेड.
रेड, लाल कलरची टोमॅटो. हिरवे पण टोमॅटो असतात बरं का. जेव्हा कच्चे असतात तेव्हा हिरवे, पिकले तेव्हा लाल, रेड रंगाचे.
लाल.
बरं, ते टोमॅटो मला जर विकत घ्यायचे असतील तर त्यांना कसे मागू? एक टोमॅटो द्या, दोन टोमॅटो द्या, की 1 किलो की अर्धा किलो, कसं मागू? कसं मागायचं tomato?
Dozen.
Dozen tomato. Tomato कसे मागायचे बघा बरं. त्या काकांना म्हणा टोमॅटो द्या बरं. बघा बरं ते कशात टाकतात. आम्हाला टोमॅटो द्या. बघा ते कसे देतात ते आपल्याला. बघा आता तुम्हाला सांग कसे देतात. एक टोमॅटो, डझन टोमॅटो की किलो टोमॅटो, कसे? बोला बोला, माईक जवळ धर. माईक जवळ धर. कसे मागायचे टोमॅटो? अर्धा किलो द्या, 1 किलो द्या, असं मागायचं का कसं मागायचं? बोला. ते वजन केले की नाही? वजन केले ना, मग ते कसं मागायचं आपण? 1 किलो टोमॅटो द्या, अर्धा किलो टोमॅटो द्या, पाव किलो टोमॅटो द्या. वजन करतो की नाही आपण टोमॅटोचं? काय करतो?
वजन.
वजन करतो. आता ही कोणती भाजी आहे?
भोपळा, दुधी भोपळा आहे. याला इंग्रजीतून काय म्हणायचं? बाटली सारखा दिसतो ना रे, बाटली सारखा. याला म्हणायचं बोटल गुअर्ड. काय म्हणायचं?
Bottle gourd.
Bottle gourd. हे काय रे?
भेंडी.
भेंडी आहे ही?
शेवगा.
शेवगा. काय हे?
शेवगा.
शेवगा. आणि आपण असा ड्रम वाजवतो की नाही, ड्रम वाजवतो की नाही, म्हणून याला म्हणायचं ड्रम स्टिक. काय म्हणायचं?
ड्रमस्टिक.
ड्रम स्टिक. शेवगा, शेंग भाजी, याच्या शेंगा खातो. काही भाज्यांची आपण पानं खातो, काही भाज्यांची फळं खातो, काही भाज्यांच्या शेंगा खातो. आता हे याचं झाड बघितलं का तू?
हा.
का असतं झाड असतं का वेली असते? वेली.
वेली.
वेली. भोपळा वेलीला येतो. हे काय?
कारलं.
काय आहे?
कारलं.
कारलं. काय हे? कारलं. याला काय म्हणायचं?
कारलं.
इंग्रजीतून काय म्हणायचं याला? याची चव कशी असते रे? खाता का तुम्ही? कडू असते. बिटर गुअर्ड. काय म्हणायचं?
Bitter gourd.
Bitter gourd. तू माईक जवळ धर रेयांश, माईक जवळ धर, आवाज नाही येणार. बिटर गुअर्ड. याला काय म्हणायचं मराठीतून?
दोडका.
दोडका. इंग्रजीतून रिच गुअर्ड.
Ridge gourd.
Ridge gourd.
Ridge gourd.
याचं झाड पाहिलं का तू? कारल्याचं काय असतं? वेल आहे का झाड?
झाड.
कारलं पण वेलीला येतो, दोडका पण वेलीला येतो, हा भोपळा पण वेलीला येतो. मला आता सांग, हा हे बघ, भोपळा, कारलं आणि दोडका याच्यात टोमॅटो ठेवलं तर वेगळं कोण सांगा बरं? दोडका, भोपळा, कारलं आणि टोमॅटो.
टोमॅटो.
का बरं?
कारण टोमॅटो
हे काय, हे काय येतं? वेलीला येतं. हे वेलीला येतं, हे वेलीला येतं आणि हे झाडाला येतं.
झाड.
आणि या सगळ्यांचे आपण काय खातो? पानं खातो का फळं खातो रे? काय खातो आपण? फळं खातो. या सगळ्या फळभाज्या आहेत ज्या अशा झाडाला वरतून येतात ना, लोंबतात ना खाली, त्या कशा आहेत? सगळ्या फळभाज्या आहेत. काय त्या?
फळभाजी.
फळभाज्या. हे काय रे?
आंबा.
आंबा, कैरी अजून पिकायचा आहे तो. हा, हे काय आहे? कोणती भाजी ही?
भेंडी.
भेंडी. ही काय बघा बरं, याला सगळीच भेंडी दिसायला लागली का? कशाची भाजी आहे? गवार. कशाची भाजी आहे?
गवार.
गवार. लक्षात ठेवा बरं. ही शेंगा, ह्या वनस्पतीची आपण शेंगा खातो. ही काय रे?
भेंडी.
भेंडी. याला इंग्लिश मधून काय म्हणायचं? हे ना स्त्रीच्या बोटासारखं असतं बघा, म्हणून याला लेडीज फिंगर म्हणायचं. काय म्हणायचं?
मॅडमनी सांगितलं होतं.
सांगितलं पण आठवलंच नाही ना. लेडीज फिंगर, याला काय म्हणायचं?
Ladies
ladies finger. ही पण फळभाजी आहे बर का, आणि ही शेंग भाजी.
आता ही याचं काय खातो आपण? फळ खातो का पानं खातो का फुलं खातो? फळ खातो. ही फळभाजी आहे. याचं नाव काय आहे?
वांग.
वांग. आणि अनेक काय? वांगी. वांग्याला काटे असतात बर का. हे काय?
शिमला मिरची.
शिमला मिरची. इंग्रजीतून काय म्हणतात? कॅप्सिकम. काय म्हणायचं?
कॅप्सिकम.
कॅप्सिकम. ही पण फळभाजी वर येते झाडाला. आता इथं काय बघा बरं,
गाजर.
गाजर. इंग्लिश मधून काय म्हणायचं?
कॅरट.
कॅरोट. काय म्हणायचं?
कॅरट.
कॅरोट कुठे येतं रे? वर येतं का खाली येतं रे?
वर.
गाजर जमिनीच्या खाली येतं गाजर.
खाली.
हो का? असं असं वरती इथं पान असतं आणि असं उपटलं की गाजर येतं. गाजर जमिनीच्या खाली येतं. बर, आता हे काय आहे?
दोडका.
दोडका तिकडे गेलाय बघ, दोडका असा आहे, हा दोडका आहे. आणि हे काय बघ बरं, काकडी आहे, वेगळी काकडी आहे. ही काय काकडी? काकडीला काय म्हणायचं इंग्लिश मधून?
ककुंबर.
कुकुंबर. आणि ती पण कशाला येते? झाडाला का वेलीला?
वेलीला.
वेलीला येते. आणि ही पण फळभाजीच आहे बर का, फळभाजी आहे. आणि गाजराचं आपण मूळ खातो, मूळ. आपण वांग्याचं फळ खातो, याचं फळ खातो, याचं मात्र मूळ खातो, याचं पण फळ खातो. आता हे काय रे?
कोबी.
कोबी. याला इंग्लिश मधून काय म्हणायचं? कॉलीफ्लॉवर.
कॉलीफ्लॉवर.
याचं काय खातो रे आपण? फळ खातो का पान खातो का फुल खातो? काय खातो? हा, फळ.
फळ.
बघा बरं, मी आता थोडस उचकटते काकूंची परवानगी घेऊन. हे काय रे? हे काय आहे? ही सगळी पाने, पानांचं वेटोळ झालंय आतमध्ये. म्हणजे कोबीची आपण पानं खातो. कोबी ही पालेभाजी आहे. कोबी ही काय आहे?
पालेभाजी.
पालेभाजी. हे काय आहे? कोणती भाजी ही? त्या काकूंना विचार. काय आहे?
फ्लावर.
खाल्ली का भाजी फ्लावरची? हा, मग फ्लावरचं फळ खातो, पानं खातो, फुल खातो. काय खातो फ्लावरचं?
फळ.
फळ नाही, फुल खातो. त्याचं नावच फ्लावर. फ्लावर म्हणजे फुल. कळलं का? याचं आपण फुल खातो. चला पुढे चला, आपण मगाशी माहिती घेतली. ही काय आहे? मिरची. मसाल्याचा पदार्थ आहे, मसाल्याचा, मसाला करताना वापरतो. हे काय आहे? आलं. आलं हा मसाल्याचा पदार्थ. इथं काय आहे? भोपळा. भोपळा आहे हा. बोटल गुवड, टोमॅटो, गाजर. हे काय रे?
पेरू.
पेरू. मंडईत बघा ना, भाज्या पण मिळतात, फळं पण मिळतात. गवार. आता मगाशी ओळखता नाही आलं, हे ओळखा बरं काय?
काकडी.
काकडी, कुकुंबर. काय आहे?
ढोबळी मिरची.
हा, ढोबळी मिरची, कॅप्सिकम. ही काय रे?
मिरची.
मिरचीच आहे, वेगळी मिरची आहे. हा? चला पुढे चला, आता बघू नवीन भाज्या काय काय आहेत मंडईत. चला वेगवेगळ्या भाज्या. हे काय रे? ह्या शेंगा आहेत. कशाच्या शेंगा आहेत? चवळीच्या. कशाच्या शेंगा आहेत?
चवळीच्या.
चवळीच्या शेंगा. याच्या पण आपण आणि सोलून दाणे पण करतात. हा, चवळीची आमटी करतो की नाही, शेंगा वाळल्या की त्यातून बी निघतात. चला पुढे चला, आता काय काय बघा, नवीन भाजी शोधा आता कुठे. हा, इथे मिळाली बघा. काय रे?
बीट.
बीट, बीटरूट. हे कुठे येतं झाडाला? खाली येतं का वर रे?
खाली.
खाली येतं. आणि बीटरूटचं पण आपण मूळ खातो. गाजराचं जसं मूळ खातो की नाही, तसं याचं पण आपण मूळ खातो. चला पुढे आता नवीन भाजी शोधूयात आता नवीन. चला पुढे. हे बघ, हे काय बघ यांच्याकडं काय रे? हे मसाले भातात टाकतो बघ आपण. काय आहे बघ बघ. इथं काकडी नाही, एवढी छोटी कुठं काकडी असते बाळा.
काकडी.
ही तोंडली आहे. काय आहे?
तोंडली.
तोंडली. तोंडल्याची भाजी असते, पण आपल्याला आवडत नाही, खाल्ली पाहिजे हा. आणि तोंडली वेलीला येतात, तोंडली वेलीला येतात. आणि तोंडली ही फळभाजी सुद्धा आहे. चला पुढे बघू. चला आता हे काय रे? हे त्यांनी कापून ठेवलं ह्या ताईने. बघ ती किती छान भाजी विकते बघ.
भोपळा. भोपळा.
भोपळा आहे, काशी भोपळा. हे टुन्नुक टुन्नुक, हा वेलीला येतो.
वेलीला
चल रे भोपळा, टुन्नुक टुन्नुक नाही का. याच्या भोपळ घाऱ्या बनवतात गोड. माहिती ना, खाल्लाय ना?
खाल्लाय.
Very good. चला पुढे चला. हा, तिकडे ते बघ, ते तिकडे शेंगा आहेत वेगळ्या. हा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय आहेत बघू आपण. हे काय बघ, ह्या पण शेंगा आहेत, पावट्याच्या शेंगा आहेत. बघा बरं, ह्या पावट्याच्या शेंगा आहेत. काय आहेत ह्या?
पावट्याच्या शेंगा.
पावट्याच्या शेंगा. चला आता इकडे बघा बरं, इकडे या, इकडे या, इकडे या. हे काय आहे?
बटाटा.
बटाटा. कसं मोजून घ्यायचा रे? वजन करून घ्यायचा का एक डझन मागायचे का दोन डझन मागायचे? कसे मागायचे?
वजन.
वजन करून मागायचं. हे काय आहे?
कांदा.
कांदे, ओनियन आहेत, ओनियन. चला आता आपण तिकडे जाऊ, बघू बरं नवीन भाज्या काय दिसतात का. अरे आपण शहरातल्या मंडईत आलो, पण गावाकडं नसते मंडई. मग गावाकडं भाज्या कशा मिळणार? गावाकडं भाज्या कशा मिळणार? गावाकडं कशा भाज्या मिळणार बरं? आता शहरात आलो आपण, शहरात आहे मंडई, पण गावाकडं विचार करा बरं जरा, गावाकडं भाज्या कुठून आणायच्या?
एकदा आपण शहरात आलो की सगळ्या ज्या लागतात त्या घेऊन जायच्या.
नाही नाही, म्हणजे शहरातून गावाकडे न्यायच्या का भाज्या?
नाही, शेतातल्या घ्यायच्या.
हा, गावाकडे शेतातून भाज्या मिळतात. पण आता एक शेतकरी सगळ्या भाज्या पिकवतो का? नाही. मग त्याला वेगवेगळ्या भाज्या खायच्या असतात की नाही? मग त्याला कुठे जावं लागतं भाज्या आणायला?
भाजी.
बाजारात. पण तिथं आठवडा बाजार असतो. काय असतो तिथं? आठवडा बाजार असतो.
आठवडा.
आठवडा बाजार म्हणजे आठवड्याचे दिवस किती असतात?
7.
आठवड्याचे दिवस किती असतात?
7.
7 दिवस असतात. आणि म्हणजे आठवड्यात एकदा बाजार भरतो, 7 दिवसांनी हा बाजार भरतो आणि म्हणून त्याला आठवडा बाजार म्हणतात. मग गावाकडच्या लोकांना काही गावांचा सोमवारी बाजार भरतो, काही गावांचा मंगळवारी बाजार भरतो आणि मग आठवड्यातून एकदा त्यांना सगळ्या आठवड्याच्या भाज्या खरेदी करता येतात. आणि आज आपण मंडईत आलेलो आहे. मंडईत चला आता वेगळ्या भाज्या आहे का बघूयात पुढं. ह्या भाज्या कुठून आणल्या त्यांनी सगळ्यांनी? ह्या भाज्या कुठून आल्यात?
शेतात.
शेतातून आल्यात. आणि ह्या भाज्या कोणी पिकवल्या रे? कोणी पिकवल्या?
शेतकऱ्यांनी.
शेतकरी दादानी पिकवल्यात. शेतकरी, आणि शेतकऱ्यांनी जर पिकवलं नाही तर आपल्याला खायलाच नाही मिळणार, बरोबर आहे की नाही? आणि शेतकरीच सगळ्यांना खायला घालतो आपल्याला, तोच पिकवतो, म्हणून शेतकऱ्याला काय म्हणतात? पोशिंदा म्हणतात. आणि शेतातून भाज्या आल्यात आणि मग आता ह्या मंडईमध्ये सगळ्यांनी विकायला ठेवल्या. आपण त्या विकत विकत मुलांना मंडईबद्दल माहिती देतोय की मंडईतल्या भाज्यांची नावं कळावी. हो, नावं कळावीत, भाज्यांची नावं कळावीत, परिसर काय येतात, कुठे येतात, कशा येतात ते कळावं त्याच्यासाठी. चला आता वेगळ्या भाज्या आपल्याला इथे कुठं दिसत नाहीयेत, आपण तिकडच्या पार्ट मध्ये जाऊयात.
लसूण.
हा, कुठं लसूण दिसला याला? लसूण कुठे दिसला रे? लसूण कुठं दिसला? चल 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 चल, लसूण बघू.
मला शेंग दिसली होती.
लसूण, हा बाय इथं लसूण आहे. काय म्हणतात लसणाला? लसणाला काय म्हणायचं? काय म्हणायचं लसणाला? लसूण हा सुद्धा मसाल्याचा पदार्थ आहे. गार्लिक काय म्हणायचं?
गार्लिक.
गार्लिक म्हणायचं. काय म्हणायचं?
गार्लिक.
गार्लिक. मंडईत हे पण विकायला आणले बघ आजींनी. काय रे त्या शेंगा?
शेंगा.
काय आहेत ह्या? कसल्या शेंगा आहेत? कशाच्या शेंगा आहेत बरं? बघा, एक आजींना विचारून घेते, हा, सोलून बघते काय निघते याच्यात.
शेंगदाणाच्या.
काय रे हे?
शेंगदाणा.
शेंगदाणे. ह्या भुईमुगाच्या शेंगा आहेत. इथं इथं पकड, इथं भुईमुगाच्या शेंगा आहेत. ह्या कसल्या आहेत आणि ह्या कुठे येतात रे? झाडाला वर येतात का खाली येतात?
भुईमुगाच्या शेंगा कुठे येतात झाडाला?
खाली.
खाली. याला माती लागलेली दिसते की नाही? शेंगा कुठे येतात? हा, खाली येतात. चला आता आपण हे इथं काय रे, हे कोणतं फळ आहे रे?
भोपळा.
भोपळा फळ आहे, फळ.
पपई.
पपई आहे. काय आहे? पपई. चला पॉज कर. हे काय बघा बरं इथं काय त्या
आंबा.
आंबा आहे का बघा बरं?
कैरी. कैरी.
कैरी आहे, कच्ची असते तेव्हा कैरी. आणि हे काय करतात ह्या काकू, आम्हाला एक कैरी फोडून दाखवा, फोडून दाखवा. हे काय रे? अडकित्ता आहे. काय आहे? अडकित्ता. आणि त्या काय करतात हे कैरी बघा आता कैरीचं काय करतात फोडी. हा, आणि त्याचं काय करणार आहेत रे ते आता? कैरीचं काय करणार आहेत? कशासाठी विकत घेतात ह्या काकू बरं कैऱ्या विकत? आता कैऱ्या का विकत घेतायत? लोणचं घालायचंय, कैरीचं लोणचं. आणि हा अडकित्ता लोणच्याच्या छोट्या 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 फोडी करायच्या की नाही लोणच्याच्या? हा, या लोणच्याची कैरी आहे. चला हे बघा इथं वेगवेगळ्या भाज्या आहेत ह्या काकांकडे बघा, वेगळ्या भाज्या आहेत. ते काय रे बघा बरं, यांनी काय ठेवलं विकायला?
आवळा. आवळा.
जवळ ठेव. काय हा?
आवळा.
आवळा. आवळ्याची चव कशी असते?
आंबट.
आंबट, तुरट. आवळा तुरट, चिंच आंबट. आता हे काय मगाशी बघितलं होतं आपण?
तोंडली.
तोंडली. इथं काय बघा बरं, इथं इथं हे काय घे बरं हातात. काय हे? परवल. परवल मोठ्या तोंडल्यासारखं आहे बघा, हे मोठं तोंडल्यासारखं आहे हे. हा हा, हे काय आहे? हे बघा, हे काय आहे? बांडा. आपल्याकडे नाही दिसत, या काकांनी कुठून आणला काय माहिती. बांडाची भाजी आहे. आपण आता आहे ना गुगलवर सर्च करू बांडाची भाजी कशी असते. बंडा, बंडा, बंडा. आणि हे काय आहे काका? हे काय आहे?
हे आरवी.
आरवी आळूचे कंद. हे काय आहे? हा, हे काय आहे? आळूचे कंद, आरवी. याची सुद्धा भाजी करतात बघा ना. आळूच्या कंदाची भाजी करतात, आळूच्या देठांची करतात, आळूच्या पानांची करतात. ही औषधी वनस्पती आहे. हे काय रे?
माती
याम आहे, याम, सुरण. हे बघा कापून दाखवलंय. हे बघा काय आहे?
या.
सुरण. काय आहे? तो माईक तू तोंडासमोर धर.
सुरण.
सुरण, याला इंग्रजीतून याम म्हणतात. याम कुठे येत रे? जमिनी खाली का वर येत?
जमिनीखाली.
जमिनी खाली सुरण येतं आणि याचा आपण खोड खातो. काही झाडांची पानं खातो, काही झाडांची फळं खातो. याचं काय खातो?
खोड.
खोड खातो. हे काय रे?
वांग.
वांग, पण वेगळा रंग आहे बर का. कसला रंग आहे हा?
काळा.
काळा नाही, आता जांभळा रंग आहे, जांभळा. तो काळ्यासारखा दिसतोय. चला या इकडे. इथे एक भाजी आहे बघा नवीन.
पडवळ राहिलं का? पडवळ राहिलं ना महत्वाचं. या इकडे, या इकडं. कुठे पडवळ? हा, हे बघ. हे काय आहे?
पडवळ.
पडवळ. आणि याला इंग्रजीतून काय म्हणतात माहितीये? सापासारखं दिसतंय, स्नेक गुअर्ड. काय?
स्नेक गोर्ड.
स्नेक गुअर्ड, सापासारखं दिसतंय. आणि हे वेलीला येतं बरं का. Ridge gourd, soft gourd, snake gourd, gourd हे सगळे वेलीला येतं. हे स्नेक गुअर्ड आहे. याला म्हणायचं पडवळ. काय म्हणायचं? पडवळ.
पडवळ.
छान काकांनी माहिती दिली बरं का आपल्याला, छान वेगवेगळ्या भाज्या. इथे एक भाजी आहे नवीन आहे बघ, ही तांदूळत्याची भाजी. याला चवळई पण म्हणतात. काय म्हणतात? चवळई. इकडं अथर्व, कसली भाजी ही?
चवळई.
चवळई, तांदूळता म्हणतात त्याला. ही पालेभाजी का फळभाजी आहे रे?
पालेभाजी.
पालेभाजी, याची पानं खातो. चला पुढे. ही कोणती भाजी रे ही? घोसावळे. काय हे?
घोसावळे.
घोसाळ. काय हे?
घोसाळ.
याला इंग्रजीत मध्ये म्हणतात सॉफ्ट गुअर्ड. मऊ आहे हे सॉफ्ट गुअर्ड. याची भजी करतात, याची भाजी करतात. आणि हे पण वेलीला येतं बरं का. वेलीला येणाऱ्या कोणकोणत्या भाज्या बघितल्या आपण?
Soft wood.
Soft gourd बघितलं, कारलं बघितलं, भोपळा बघितला, दोडका बघितला, तोंडली बघितली, पडवळ बघितलं, काकडी बघितलं.
भोपळा.
या सगळ्या भाज्या वेलीला येतात. कळलं? चला, हे काय कसले आहेत शेंगा? चवळीच्या शेंगा. मग अशी बघितली आपण चवळीच्या शेंगा. हा, आपण मंडईत आलोय ना, सगळ्या भाज्यांचा अभ्यास केलाय. बघा आता हे सगळ्या घरात उपयोगी वस्तू आहेत, सगळ्या घरातल्या. काय काय मिळतंय बघा. मग अशी आपल्याला हे सापडलं नव्हतं ना, हे आपण हे काय बघा बरं, रवी.
रवी.
काय रवी? याला चर्निंग रॉड म्हणतात. काय म्हणतात?
Churning rod.
Churning rod.
Lighter.
हा, लायटर.
लायटर.
बघा बरं काय काय वस्तू आहेत. लायटर आहे. हा, आणि हे काय रे हे? ह्याच्यात काय ठेवायचं? ह्याच्यात काय ठेवायचं?
साबण.
साबण. याला म्हणायचं सोप केस. काय म्हणायचं?
सोप के.
सोप केस. हे काय?
हे पाण्याला.
ती नळाची तोटी आहे पाणी गाळून येण्यासाठी.
एक चिमटा.
अजून काय? हे काय आहे? काय आहे?
वॉशिंग.
ब्रश. ब्रश. काय आहे?
ब्रश.
ब्रश. आणि याला काय म्हणतात रे?
हे काय बघा बरं, काय विकायला हे? बास्केट, टोपली, टोपली, बास्केट, बास्केट.
ब्रश,
हा, आता इथं हे काय बघा बरं, हे काय आहे?
सुपली,
सुपली. इंग्रजीतून काय म्हणायचं? Dust pan. काय म्हणायचं?
Dustpan,
Dust pan. हा, हे काय? वायपर. पाणी काढायला वापरतो की नाही वायपर?
मग
काय आहे? मग तुला काय घ्यायचं का याच्यातलं बघ बरं, तुला काय घ्यायचं का याच्यातलं? आहे का काय घेण्यासारखं?
मला ही घे.
सोपकेस घ्यायचं घरात नाहीये का? तुला शाळेचं काय आहे का बघ बरं, शाळेचं, शाळेचं काय आहे का? हे घरात असणार आहे. हे शाळेचं काय आहे का बघ बरं येतं काय? शाळेचं काय आहे का? पाऊच घ्यायचं का हे पाऊच?
हा हा,
हा, कितीला आहे काका पाऊच? 40 रुपयाला. तुला घ्यायचं का पाऊच? दुसरं काय आहे का बघा बरं. हा, खाजवायला घेऊ का हे? खाजवायला हे का? खाजवायला घे इथं. हा, हो, हे खाजवायला छान साहित्य आहे बरं का हे. आता इथं सगळी माहिती मिळाली. आता त्यांनी सांगितलंय पाऊच, बघा बरं ते चांगलं आहे का बघा, कलर आवडला का तुम्हाला, मजबूत आहे का बघा.
मला रेड कलर पाहिजे.
रेड कलर आहे का बघ बरं, रेड कलर आहे का तिथं बघा.
इथं आहे
हा, तिथं रेड कलर. काकांना म्हणा जरा कमी किंमत द्या ना, आम्ही शाळेचे विद्यार्थी आहोत. हा, दोन द्या, दोन 50 रुपयाला द्या, दोन 50 रुपयाला द्या. तुला कोणता कलर पाहिजे? तुला कोणता कलर घ्यायचा? इथं काय रे बघा विकायला, काय या काकूंनी काय विकायला ठेवलंय?
मेथी,
ही मेथी आहे का? हे काय रे? मटकी. पण मटकीला काय झालेत रे? मोड आलेत. मोड आणून कडधान्य खायचे असतात की नाही, त्याच्यात प्रथिन असतात, प्रोटीन्स असतात. आणि खायला आपल्याला चांगले असतात आरोग्याला. ही मटकी आहे. हे काय आहेत? मोठे मोठे हरभरे, याला काय म्हणायचं? छोले. काय म्हणायचं?
छोले, छोले,
छोले. हे काय आहे?
वाटाणे,
पांढरा वाटाणा. हा हिरवा वाटाणा.
हिरवा वाटाणा,
हे काय आहेत? हरभरे, ग्राम. काय आहे?
हरभरे,
हरभरे. हे काय आहेत? याला पण मोड आलेत बघ, मूग येते, ग्रीन ग्राम, हिरव्या रंगाचे. हे काय आहेत रे? हुलगे. आणि हे सगळं मंडईत हा राजमा आहे, हे काळेवाले, ही चवळी आहे, तिकडं तूर पण आहे बघा. काकू तूर दाखवा, तूर बाऊल दाखवा, बाऊलच.
हा, हे काय बघा, तूर आहे. तुरीचं वरण करतो की नाही, ते तूर भिजून सुद्धा त्याची आमटी करतात. अशा पद्धतीनं. आणि एवढा वेळ नसतो म्हणून लसूण सुद्धा सोलून ठेवला. एवढं सगळ्या भाज्या, कडधान्य हे आपल्याला मंडईत मिळतं. आज आपण छान छान मंडईत माहिती घेतली. आणि इथं काय आहे बरं? काय बघा बरं, हे काय आहे?
कणीस.
कणीस आहे हे, मक्याचं कणीस आहे. याला काय म्हणतात? कॉर्न. काय म्हणायचं? कॉर्न. कॉर्न. काय म्हणायचं? कॉर्न, मक्याचं कणीस. हे घ्यायचं का तुम्हाला? घरी जाऊन देईल काही भाजून? घ्यायचं का? नको, तुला नाही आवडत. बर, इथं काय बघा बरं, इथं सगळे पापड आहेत, वाळवलेल्या वस्तू आहेत सगळ्या उन्हाळ्यात केलेल्या. बघा, हे पापड आहेत, कुरडई आहे, हे नाचणीचे पापड आहेत. हा, थांब थांब, इकडे इकडे या वस्तूंची माहिती करून घे. हे बघ काय काय मिळतंय सगळं बघा. अशा पद्धतीने सगळ्या वस्तू आपल्याला मंडईत पाहायला मिळतात. आपण ज्या ज्या काही भाज्यांची नावं शिकलो ती सगळी काय करायची? लक्षात ठेवायची. हा, आणि पुन्हा पुन्हा आठवायचं, या भाजीला काय म्हणतात, कोणत्या भाजीची पानं खातो, कोणत्या भाजीची फळं खातो, हे सगळं आपण लक्षात ठेवायचं. Okay, thank you.